मला सकाळी पाच वाजता आपल्याला मुंबईला जायचं म्हणून त्यांना आपल्याला पंकजा ऐकून वीस लाखाचं पत्र आणायचं म्हणून दोन लाख रुपये दहा टक्क्याने घेऊन सोबत बोलवलं आणि कळम चौकातून गाडी पोलीस स्टेशनच्या गेटमधून आली गाडी आली म्हणून गाडीकडे वाट बघत बसलो तर पोलीस स्टेशन मधून गाडी आली आणि मला कळम चौकातून त्यांनी गाडीत बसविलं आणि गाडीत बसविल्यानंतर मुंबईला जायचं म्हणून निघालो निघाल्यानंतर त्यांनी वाटालाच माझं नरगा आवडला दोरीने पण पॅक आवडलं नाही दोन्ही असे मध्ये घालून ठेवलेले होते त्याच्यामुळं काय झालं नाही त्याच्यानंतर इथं पाठव त्याच्या पुढं जे पेट्रोल पंप बंद पडलेला आहे त्याच्या पुढं आल्यानंतर राईटला उजव्या हाताला एक बंगला आहे त्या बंगलेमध्ये आणून मारहाण केली आणि मला मध्ये रूममध्ये कोंडून ठेवलं पायाला कुलूप लावला साखळी लावून हाताला दावेनं बांधलं आणि तुझं आता संध्याकाळी बघू काय करायचं ते माझ्या खिशेतले दोन लाख सात हजार आणि मोबाईल मोबाईल मध्ये माझे एक्कावन्न हजार रुपये पे वर आहे ज्ञानेश्वर गणपती हिंगळे मूळ कळमंबा रातोच्या चंदन सावरवाला माझं बांधकाम आहे मी असा राहायला केसलाय ज्यांनी उचललं तुम्हाला अत्यंत तुमची ओळख आहे ओळख आहे दत्ता तांदळे म्हणून कोणत्या उद्देशाने आपल्याला उचललं ते उद्देश त्या टायमाला कळाला नाही त्या टायमाला इकडे आणल्यानंतर उद्देश कळायला घ्यायला आपल्याला मारून टाकायचं होतं आपले पैसे घेऊन आणि अजून संध्याकाळपर्यंत पैसे मागव तुला सोडून देतो आता यानंतर तुम्ही काय तक्रार वगैरे ऑफिसला जाणार घरी जाणार अजून तक्रार दाखल केलेली नाही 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 मी आता इथून मधून आलेलो राहणार त्याच्यामुळे तक्रार पडली मला जायलाच हे नाही ना माझे तुम्ही आता तक्रार कुठे दाखल करणार आहात कसं आहे तर पहिली ती गाडीच बीड आपल्या केस पोलीस स्टेशन मधून निघालेली मॅप पाहिलेली सकाळी पाच वाजता केस पोलीस स्टेशनला तक्रार करून त्याचा उपयोग काय मी बीडला एसपी ऑफिसला तक्रार करत पोलीस पोलीस नव्हते पण पोलीस स्टेशन मधून गाडी आलेली ना त्याच्यामुळे पोलीस गाडी कोणाची समजायचं जर गाडी पोलीस स्टेशन मधून सीसीटीव्हीतून येते आणि त्याच गाडीतून आपल्याला उचलून जर नेता असतील

आमचा माज काही कमी होणार नाही पहा हे काका नेमकं सांगताय तरी काय काय अवस्था करून ठेवली या काकाची हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या डोक्यामध्ये मुंगे आल्याशिवाय राहणार नाही आणि बीडच्या लोकशाहीची प्रकारे थट्टा कशा प्रकारचे धिंडोडे उडवण्यात येत आहेत हेच आपण या व्हिडिओमधून पाहू शकतो म्हणजे या सगळ्या प्रकाराबद्दल आपल्याला काय वाटतं याबद्दलचं आपलं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका